नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. तू तुम्ही खूप सारे भजे खाल्ला असाल, कांदा भजे, मिरची भजे, पकोडे, पण तुम्ही कधी सोयाबीनचे भजे खाल्लाच नसाल. इतके टेस्टी आणि इतके खमंग होतात ना, सांगूच नका. तुम्ही जेव्हा हे पदार्थ करचाल तेव्हा शेजारचे पण असं म्हणतील की आपल्या शेजारी आज काहीतरी नवीन तळत आहे. इतका छान याचा वास येतो ना, सांगूच नका. अख्खं घर या वासानं खूप असं छान वाटतं. चला तर मग मी तुम्हाला सांगते, अगदी कमी साहित्यात होणार आहे, जास्त असं काय जे आपल्या घरात साहित्य आहेत ना त्यापासूनच होणार आहे. सर्वात आधी मी दोन पॉकेट सोयाबीनचे घेऊन आलेले. त्यानंतर पाणी ठेवले गॅसवरती, पाण्यामध्ये एक चम्मच मीठ टाकून दिलं. पाण्याला उकळी आली की दोन्ही पण पॉकेट सोयाबीनचे टाकून दिलं. गॅस बंद केला आणि याला झाकून ठेवणार आहे. तीस मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं. तीस मिनटं झाले की याचं झाकण काढून या सोयाबीनला बाजूला काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान फुगलेले आहेत, मस्त असे भिजलेले आहेत त्या पाण्यामध्ये. पाणी पण खूप थंड झालेलं आहे. आता याला काय करायचं आपण, यामध्ये जेवढं पाणी आहे तेवढं पिळून काढून भा मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचं आणि याला बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला पाणी अजिबात ठेवायचं नाही यामध्ये, एकदम बारीक असं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये गेल्यानंतर. त्यानंतर दोन बटाटे वरची साल काढून आता मी याला खिसून घेणार आहे. पाण्यामध्ये खिसून घ्यायचं, कारण बटाटू खिसल्यानंतर काळं पडतं म्हणून नेहमी पाण्यातच खिसून घ्यायचं. हे बघा, असं दोन्ही पण बटाटे मी छान असे खिसून घेतला. तर त्यामधलं पण मी पाणी पिळून बाजूला काढून घेणार आहे बटाट्याला, त्यामध्ये पण पाणी ठेवायचं नाही. त्यानंतर या दोघाला एकत्र करायचे. हे वाटून घेतलेलं सोयाबीन त्या बटाट्यावर टाकून देत आहे मी. तुम्ही बघू शकता एकदम छान असं जसं आपण चपातीचे कुटके वगैरे बनवतो ना त्या टाईपमध्येच दिसत आहे. आता हे सर्व मिश्रण मी एका टोपल्यात काढून घेणार आहे, कारण यामध्ये आपल्याला अजून काही ॲड करायचं आहे. ते ताटलीमध्ये व्यवस्थित मळता येत नाही म्हणून मी एका टोपल्यामध्ये दोघांना पण टाकून दिलेलं आहे. आता यामध्ये मी पुढं एक वाटी बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठमुळं भज्याला खूप असं छान कडकपणा येतो म्हणून एक वाटी बेसन पीठ घेतलेलं. त्यानंतर थोडंसं एक चमच आलं टाकलेलं आहे, लाल तिखट टाकत आहे, चवीपुरतं मीठ टाकायची, थोडीशी हळद टाकून द्यायची त्यावरती. त्यानंतर थोडासा ओवा घेऊन हातावरती चोळून टाकून द्यायचं, त्यामुळं भज्याला खूप छान असा वास येणार आहे. त्यानंतर यामध्ये मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, यामुळं भज्याचं खूप असं खमंग वास सुटतो म्हणून कस्तुरी मेथी टाकायचीच. त्यानंतर पावभाजी मसाला टाकत आहे, ह्या तिघामुळं खूपच छान असं भज्याला वेगळी टेस्ट येणार आहे. त्यानंतर एक वाटी मी कोथिंबीर टाकून दिलेले आहे. आता हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे पाणी टाकण्याच्या आधी, कारण सर्व मसाले छानमध्ये ॲड झालेले पाहिजेत. मग त्यानंतर मी हातावरती पाणी घेऊन त्यावर टाकणार आहे. एकदम पाणी नका टाकू, जास्त पाणी लागत नाही याला, कारण बटाट्यामध्ये पाणी असल्यामुळे यामध्ये पाणी जास्त टाकायचं नाही. जसं आपण भज्याचं पीठ मळतो त्या टाईपमध्ये मळायचं नाही याला, आपण पिठासारखं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी किती थोडी पाणी टाकलेलं आहे आणि किती छान पीठ मळलेलं आहे आपलं. जास्त पातळ करायचं नाही भज्याला, भजे आपल्याला हातानं बनवायचे आहेत, चमचनं टाकायचे नाहीत. तेल पण मी गॅसवरती ठेवलेलं आहे, तेल गरम होईपर्यंत मी हाताने भजे ताटलीमध्ये करून घेणार आहे. भजे हे नेहमी छोटेच बनवा, कारण मोठे बनवलं तर ते आतमधून तळणार नाहीत. तुम्ही जेवढे भजे छोटे बनवसाल तेवढे भजे आतमधून खूप छान तळले जातील, म्हणून असे बनवून घ्यायचं. बघा मी पीठ किती छान मळून घेतलेलं आहे, जास्त पातळ केलेलं नाही पिठाला. त्यानंतर तेल पण खूप छान गरम झालेलं आहे. आता एक एक भजे करून मध्ये टाकून द्यायचं. भजे टाकल्यानंतर लगेच त्याला झारा वगैरे लावायचं नाही, एक मिनिट थांबायचं, त्यानंतर याला झारा लावायचं. छान असं परतून घ्यायचं. तेल आधी छान गरम होऊ द्यायचं. गॅस बारीक करूनच भजेमध्ये टाकायचं. गॅस फुल्ल ठेवून भजे टाकायचं नाही, नाहीतर ते बाहेरून तळतील, आतमधून कच्चे राहतील. हे बघा किती छान तळलेले आहे. त्यानंतर याला मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. असं करून मी सर्वच भजे तळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. एकदम छान असे एकदम कडक कुडकुडीत झालेले आहेत भजे. तुम्ही जेव्हा हे करसाल ना, इतका छान वास येतो घरामध्ये, सांगूच नका. अख्खं घर माझा एका छान वासानं सुटलेलं आहे. तुम्हाला आतमध्ये पण मी फोडून दाखवते. हे बघा किती छान तळलेले आहेत. तुम्ही याला सॉससोबत पण खाऊ शकता, असं पण खाऊ शकता. तुम्हाला जर आवडले तर तुम्ही नक्कीच ट्राय करा या भज्याला. आणि खूप लवकर होणारी रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा आणि मस्त राहा.